सुरुवात नाशिकमधनं त्या ठिकाणी केली असे तरुणांचे आशास्थान लकीभाऊ जाधव आणि उपस्थित जे आज तागायत जो न्यायालयीन लढा लढतायत ते आमचे सहकारी मित्र डॉक्टर संतोषजी सुपे असतील, आमच्या बांबळे मॅडम असतील, त्या ठिकाणी लेंबे साहेब असतील, या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. वास्तविक पाहता आपण सर्वच जण जाणत आहात का या हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आपल्या समाजामध्ये घुसखोरी करणारे जे काही समाज आहे त्यांना मी विनंती करतो की बाबा रे, तुम्हाला ज्या घटनेने संविधानाने जे दिले तेवढंच तुमचं तुम्ही खा, आमच्या ताटात काय पेरलंय ते तुम्ही पाहायला येऊ नका, कारण तुम्हाला जे दिलंय ते तुमच्यासाठी आहे आणि घटनेनं जे आमच्या बाबासाहेबांनी जे आम्हाला दिलंय ते आमच्यासाठी आहे. तुम्ही आमच्यात येऊन अधिकचा त्रास करू नका, अन्यथा त्रास केला तर आदिवासी समाज योग्य वेळेला योग्य तो निकाल तुमच्यासाठी देईल. आणि म्हणून या समाजांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने जे काही आरक्षण घ्यायचंय ते याच्यापेक्षा आम्हाला जर 7.5% तर तुम्ही 100% घ्या, आम्हाला त्याचं काही दुमत नाही, पण आमच्या समाजाच्या मध्ये तुम्ही येऊन जर टांग अडवत असेल तर तुमची टांग तोडण्याचं काम हा समाज कधीही केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच पद्धतीनं अनेक मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे. समाज बांधवांना विनंती आहे की आपण या देशाचे मूळ मालक आहे, आपण जलजंगी जमीन निसर्गावर जगणारी सर्व मंडळी आहात. मला आज असं वाटतंय, आम्ही मगाशीच बोलत होतो लकी भाऊ जाधव आम्ही की कालपर्यंत पाऊस होता, परंतु या शासनाला हा निसर्ग सांगू इच्छितोय की बाबा या आदिवासी हा मूळचा मालक आहे आणि ही आयरी गायरी काय त्याच्यात येऊ देऊ नका. तर पावसाने सुद्धा आज आपला या ठिकाणी पाऊस थांबवलेला आहे, हे निसर्गाला कळलं. त्याच पद्धतीने जर निसर्गाला कळत असेल तर या शासनकर्त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही तर माणूस आहे, तुम्हाला ही गोष्ट कळली पाहिजे, एवढी त्या निमित्तानं या शासनाला विनंती करतो. आपणा सर्वांचा अधिकचा वेळ घेऊ इच्छित नाही, आपण सर्वच जण उन्हामध्ये आलात, एवढ्या बहुसंख्येने आलात, मी मनापासून माझ्या समाज बांधवांचा या ठिकाणी ऋण व्यक्त करेन, आभार मानेन की ज्या ज्या वेळेस डॉक्टर साहेब तुम्ही कोर्टातली लढाई लढा, पण ज्यावेळेस रस्त्यात उतरायची वेळ येईल ना, आम्ही सर्व मंडळी लकी भाऊ आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर आहे, काळजी करू नका. आम्ही सुद्धा ज्या ज्या ठिकाणी तलवार नाही, भाला नाही, दगडे घेऊन येऊ. आणि दगड्यांचा फटका कसा आहे तो या शासनाला माहीत नाही. एक वेळ उलगुलान ज्या माझ्या राघोजी भांगऱ्यांनी केलं, त्याच पद्धतीनं आपल्याला सुद्धा या भविष्याच्या काळामध्ये करावं लागेल. आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे, बाबा रे, शिक्षण घेऊन कोर्टाची लढाई लढण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आहोत. आम्ही पक्षीय भेद बाजूला करून समाजासाठी रक्त ओकण्याची गरज पडली तर ते नक्कीच ओकू, एवढीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपणा सर्वांचा अधिकचा वेळ न घेता या ठिकाणी पोलीस बांधव माझे आहेत, आपल्या विनंतीला मान देऊन जे सहकार्य तुम्ही केलं त्या सहकार्याबद्दल तुमचा सुद्धा मनापासून आभार मानतो. जे काही पत्रकार बांधव आहेत त्यांनी सुद्धा बहुसंख्येने या ठिकाणी आम्हाला मदत केली, त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि अधिकचा वेळ न घेता पुन्हा एकदा तुम्हाला या निमित्तानं आवाहन करतो की डॉक्टर साहेब, आपल्याला जिल्ह्याला सुद्धा एक मोठा मोर्चा आयोजित करायचा आहे. त्या ठिकाणी सुद्धा बहुसंख्येने ज्यावेळेस समाजाची तारीख ठरेल त्या ठिकाणी आपण बहुसंख्येने उपस्थित राहा, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. माझे विचार थांबवतो. मनापासून जय आदिवासी.